हे बघा, बरोबर हे कॅनव्हासच्या कडेने टीप मारत आणायची. इकडून पण टीप मारून घेऊयात कमरेच्या बाजूला. हे एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं. हे उलटं करून घ्यायचं व्यवस्थित. थोडं अंतर ठेवून हे कट करायचं गळा. असा छोटे छोटे कट मारायचे. टेपवर कात्री गेली नाही पाहिजे आणि जसं आहे तसं उलटं करून घ्यायचं. व्यवस्थित हे दाबटीप मारून घ्यायची. चारी बाजूंना टिपा मारून घ्यायच्या. एक्स्ट्राचं कापड कट करायचं. या पट्टीचा मध्य करायचा आणि शोल्डरच्या पट्टीचा मध्य करायचा आणि असं खेचलं की टक्ससाठी भेटतं आपल्याला. तर अर्ध्या इंचाचा टक्स, डबल टीप, एक भाग तयार झाला आपला. तर दुसरा घेऊया. हे बघा, आणि अशा पद्धतीत आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. इथे आपल्याला हुक आणि बटन, हुक आणि आय करून घ्यायचं. तर त्याचे आपण लावून घेऊ.
या बाजूला आपली आईची पट्टी येणार आहे. तर हे बघा, वरती पण आपण गळा आधीच जोडून घेतलेला आहे, त्यामुळे अशी दुमड घालायची अशी आणि इथे आणि खाली सुद्धा अशी दुमड, कारण खाली पण फिनिशिंगमध्ये आपल्याला जोडून झालेलं आहे. अशी तिरकी घालून घ्यायची, कारण इथं गळा तिरका आहे आपला. आता दाबते, हे बघा, आपल्याला इथून ही अशी टीप मारायची. हे असं त्रिकोण करून घ्यायचं, म्हणजे इकडे आपल्याला बरोबर याच्यावर बसणार. असं फिनिशिंग छान दिसतं. पाठीचा भाग तयार झालेला आहे. आपण आता पुढचा भाग घेऊया तयार करायला. आपल्याला कप्स लावायचे आहेत, त्यामुळे अगोदर आपण हे जोडून घेऊया अस्तर. मग अस्तरला कप लावून मग आपण स्टिचिंग करणार आहोत. तर आता बघा, व्यवस्थित बघून घ्यायचं हा कुठला भाग आहे. तर चला तर मग हे जोडून घेऊया.
जेवढं मार्जिन ठेवलं आहे आपण तेवढं टीपमध्ये घ्यायचं कापड, खेचायचं नाही, सैल हाताने जोडायचं. असे कप्स लावून घ्यायचे. आणि गोल राऊंड पण टीप मारायची, खाली चुनी येते का बघायचं.
असा पुढचा पार्ट ठेवून बरोबर एक टीप मारून घ्यायची अगोदर. बरोबर गळ्याचा आकार त्याच्यावर टीप घ्यायची. त्याच्यानंतर व्यवस्थित हा कट करून घ्यायचा गळा आणि पलटी मारायचा. त्याच्या अगोदर कट करून घेऊयात. थोडं मार्जिन ठेवून कट करायचं असं. इथला मधला टोक असे कट मारायचे. छोटे छोटे कट मारायचे. त्याच्यानंतर इथे सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायचे. आणि आता हे असं पलटी करून घ्यायचं.
व्यवस्थित टीप बाहेर काढायची गळ्याची. तर हे आपल्याला पाठीचा भाग जोडायचा आहे. कसा जोडायचा बघा, तर हा असा आला पाहिजे असा. तर मग हे थोडं उसवून घ्यायचं. इथे पण मग टीप मारून घेऊयात आपण गळ्याला कडेकडेने. आता हा पार्ट आपला इथे बसणार आहे. तर व्यवस्थित पकडून टीप मारायची, हे असं खेचायचं, हे बरोबर असं मस्त पार्ट बसतो. त्याच पद्धतीने आता इकडे पण करून घेऊयात आपण. गळ्याजवळ हा गळा ठेवायचा. तसं अवघड वाटत असेल तर आधी ही टीप मारून घ्यायची अशी, आणि मग ही आपण अशी डुंबून दुसरी टीप मारायची. नंतर हे असं छान बसतं.
हे बघा आता किती मस्त पप आलाय बघा, कप किती छान बसलेत. असे कप लावायचे प्रिन्सेस कटला, एकदम छान व्यवस्थित पप आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही पण कप्स लावून प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवा. आता आपण गोटाला पट्ट्या तयार करून घेऊया. बाहीला गोट घालण्यासाठी मी या तिरकस क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या मी एकत्र जोडून घेते. अगोदर पट्टी तयार करून घेते. हे बघा अशा पद्धतीत मी गोटाची पट्टी तयार करून घेतलेली आहे. ब्लाऊजला आपल्या बाह्या लावायच्या नाहीत, स्लीवलेस ब्लाऊज आहे म्हणून इथे मी गोट लावणार आहे. पहिल्यांदा अगोदर सगळा फिनिशिंगमध्ये करून घ्यायचा, बाहेर कोपरे आलेले कट करून टाकायचे आणि मग व्यवस्थित अगदी गोट बसवायचा.
हे बघा, झाला आपला गोट. आता आपल्याला फिटिंगची टीप मारून घ्यायची. तर अगोदर सुलट्या बाजूने पाव इंचावर टीप मारायची अशी. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज परत उलटा करायचा. फिनिशिंगमध्ये दोरे आलेले कापून घ्यायचे आणि उलटा ब्लाऊज करून परत एक पाव इंचावर टीप मारून घ्यायची. आता बघा, अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला पण असाच बाहीला मुंड्याला गोट मारून घ्यायचा आहे. तर चला तर मग तो गोट मारून घेऊयात आपण. आपल्याला आता फिटिंग करून घ्यायचे, त्यासाठी मी कंबर मोजून घेते. या पद्धतीने टेप लावून कंबर मोजायची आणि किती भरती बघायची आणि त्याच्या पुढे जेवढे राहतील, जेवढे आपली कंबर असेल तिथे एक खून करून घ्यायची आणि तिथून पुढे जेवढा टेप राहील त्याचे 4 भाग करायचे आणि तेवढ्या इंचावर ही फिटिंगची टीप मारून घ्यायची. आता बघा, इथे आपल्याला आपला मुंडा किती आहे तिथे खून करून घ्यायचे. 7.5 आहे तर 7.5 वर बरोबर टीप मी बाहेर ती काढली. अशा पद्धतीने आपला princess cut blouse cup लावून तयार झालेला आहे शिवून. कसा झालाय बघा, एकदम परफेक्ट मापामध्ये बसतो. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान वाटलं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार, धन्यवाद.